कोणीतरी त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं बघ काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते थे होता थे होता थे होता साथ साथ हे ते होतं ते होतं काहीतरी बघ त्यातल्या पाच सहा जणांसाठी कुंभला गेलो होतो म्हटलं गदळा सर पाप मी हेही विचारलं आल्यावरती आंघोळ केलीस ना आमच्या बाळा काही इथे त्या ह्याच्यात घेऊन आले काय ते छोट्याशा मधनं पाणी घेऊन आले म्हटलं हड म्हंटल मी नाही पिणार हो मला सांगा आता तो सोशल मीडिया आल्यापूर्वीच्या काळ ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बायाबिया घासताय आणि कर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी चला आताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन ना आंघोळ करत आहेत मला माहितीये मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्यात गंगेत तिथे का काहीतरी के केलंय ते मी इथे पितोय श्रद्धेला पण काही अर्थही की नाही